हत्तरसंग ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत क्रांतीज्योती सावित्रीबाई जयंती साजरी. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तरसंग ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत भारतातील पहिल्या शिक्षिका, मुख्याध्यापिका, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी बालिका दिनाची प्रतिज्ञा घेण्यात आली. यावेळी या जयंतीनिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शालेय हत्तरसंग येथे शालेय समिती उपाध्यक्ष सुनंदा गायकवाड यांच्याकडून प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शिरा वाटप करण्यात आला. तसेच आज बालिका दिनाचे औचित्य साधून लिंबू चमचा आणि संगीत खुर्ची स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळी मुख्याध्यापक बालाजी चव्हाण, ज्ञानेश्वर लिंबोळे, सरपंच धर्मराज पुजारी, शालेय समिती अध्यक्ष ज्योती बिराजदार, उपाध्यक्ष सुनंदा गायकवाड, ग्रामपंचायत प्रतिनिधी वीरप्पा गायकवाड, शिक्षणतज्ज्ञ अशोक सोनकंटले, सदस्य सपना चलगेरी, राजश्री चलगेरी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शालेय समितीकडून त्यांचे आभार मानण्यात आले. यावेळी ज्योती बिराजदार, ग्रामपंचायत सदस्य व पत्रकार अशोक सोनकंटले व विद्यार्थी यांनी आपले मनोगत व्यक्त केले, तर सूत्रसंचालन मुख्याध्यापक श्री बालाजी चव्हाण यांनी केले. ज्ञानेश्वर लिंबोळे यांनी आभार मानले.